आबाला बघा दवाखान्यातनं नेऊन आणलंय बघा. पाय मुलकाचं सुजले तर चालून चालून. बोट एक दिला आहे त्याला आणि त्याला आता इंजेक्शन करून आणलं या. काय करायचं आहे, जनावर राखून त्या फफट्यात तुम्हाला सांगतो, मांदाळे वर रानाला फफट आणि त्या बेचारीनं सकाळ ढकलून दिलं आहे आबाला. आबा पायावादीच कोचला मग सकाळीच. त्याला गाडीवर जाऊन आणलं, दिघंचीला नेऊन दवाखान्यातनं एक इंजेक्शन गोळ्या सगळं घेऊन आलो. झोप म्हणलं, झोपलाय बघा आता येऊन. काय करायचं, टकोऱ्याला नुसतं ताप एवढा झालाय ना, लय ताप. पत्र ती निमार्द तसंच राहिले, सगळ्या रानाने साहित्य पडलंय, सिमेंट निमार्द तसंच पडलंय, परशी पडली आहे, लय अवघड. आबा, अय आबा, झोप लागली बे? अर्धा पर तास गडी झाला झोपला. झोप झोप झोप. लय वैताग आहे बिचारीनं, नुसतं सळू की पळू केलंय बघा. काय सांगायचं आहे. जनावर जागेवर बांधून झाडाखाली ठेवली ती. आलं का नाही दुखायचं काय कमी?
थोडं आले पाया.
हा.
पायाशी दुखतंय लय भारी.
फपड्यात अजिबात चालू नको, बोट वापर. मांदाळ लागा सुजले का पाय, लय सुजले पाय. काय करायचं, पाय मांदाळा सुजल्यात गड्यात. त्याला भळीचा त्रास आहे हो, पहिल्यापासूनच भळीचा त्रास आहे. ठणका मारायचं कमी आलं का नाही?
तुम्हाला थोडं कमी आलं.
आलंय ना. काय करायचं, गडी पहिल्यापासून साधा भोळा बाबडा आहे गडी. गडी जी मला किव येते तुम्हाला सांगतो, थोडं काय झालं का मग ती मला चेन पडत नाही, माझंच मन राहत नाही या. म्हणून थोडं काय त्याला दुखा लागलं पण माझ्या मनाला हे होतं या, राहिलं का नाही, राहिलं का नाही. मी आजारी पडल्यावर मला न्यायला कोणच नसतंय, पण मी मात्र सगळ्यांना नेतो. कोण पण घरात असू दे, आजारी पडलं का मी ठेवत नाही अजिबात, कारण माणूस एकदा गेलं का परत नाही बघा. बापू पण झोपला या, बापूला पण पाठीव कराट उठलं इथं मानावर, त्याला रात्री दवाखान्यात नेऊन आणलं बघा. इथंच कराट उठलं या, डॉक्टर म्हणलं कराट आहे 2-4 दिवस. बापा औषध प्याला का? प्याला का? बापाला पण दिली ती औषध गोळ्या. आणू झोपले घरात, बाकी पोरं गेली शाळेला. ऊन भयानक पडलं या. आबाला म्हणलं जरा ऊन म्हणलं राहू दे बांधून थोड्या वेळ, पुन्हा जाऊ म्हणलं, म्हणून ऊन आज लावणलाय बघा. काय करायचं, माणसाचं दुखत असल्यावर काय करायचं सांगा. ती मिस्त्री लावलं निम्यातनं, ते आता मिस्त्री म्हणते मी येत नाही, अजिबात येत नाही, तुमची तुम्ही दुसरी बघा, तुमचं काय 6,000ला ठरवून दिलं तर तुमचं तुमचं काय असेल ते माझं माझं पैसे कट करून घेतो, तुमचं राहिलेलं पैसे हाय असं देतो.
काय करायचं? दुसरं मिस्त्री बघा म्हणतात आता. डोसक्याला नुसतं ताप होऊन गेलाय. हे टकोर कुठं कुठं चालवायचं शिकोडं पडलं या. काय करायचं बापू? का उठला? झोप की का नाही? बापूजी बघा केस कापून आणली बघा मी सकाळी जाऊन. बापू, आता केस टकोर हलकं वाटतंय हा. केस कापली बघा. अनुज तुम्हाला सांगतो, अनुज कानातला अनुला करावं लागते आता. अनुच्या कानात तुम्हाला सांगतो ही बुडलं या. शी कान आहे का कधी आई असताना अनुला केलेला या आणि शी इथं बुडलं या. कानातलं काय म्हणते की लय बारीक होतो लहानपणी टोचलेलं ती. ती आता कानात टोचलंय, ती सगळं पाक बुडलंय, चिपटून काय झालंय कानात घुसलं या. ती आता नेऊन सोनाराकडे तुम्हाला सांगतो नेऊन ती काढावं लागतं या. हळूहळू त्यांचं ते असते पकड, त्यांना कातरून काढावं लागते. मग ती मोडीला देऊन दुसरा अनुला करावंच लागतं या. काय बिन करून करावं लागतं या, कारण तिचा कानाला जखम झाली. आता ती डॉक्टरला जाऊन एखादं टोप बीप घ्यायला लागते. तिची जखम झाली या. ती बघितलं नाही ह्या गोळा तुम्हाला सांगतो इकडं तिकडं पळापळीत राहिले. रात्री पुन्हा बघितलं. मग आता न्यायची तिला थोड्या वेळानं, तासा दोन तासान किंवा उद्या बिद्या जर नेऊन शिकावं लागतं या. आता काय जमणारच नाही. आता ही दिवस गेला, वर जायला लागतंय जनावराकडे. ही पुन्हा म्हणते मी अजिबात येत नाही. काय करायचं? सगळे कोण घरात नुसतं हे झालंय. ही गड्या माणसाचं टकोर फुटाई येळ आली या ह्यांच्या ह्याच्यात. एक शान नाही घरात. मसोबाला जाऊन नारळ फोडून आलो. तो बापू, बापू नारळ खायचं तुला? हां, आम्ही फोडून देतो. बापू नारळ घेऊन बसलाय, त्याला काय फुटणं झालं या. त्याला खायचं आहे. मी लगेच त्याचं रंग रूप रगी ओळखलं. बस खाली. केस कापून आणलाय बा, गडी कसा दिसतोय. दारी पिशवी काढ. काढ. बापूला परशी फुटली घेत्या सर बेताला आणतो त्याला मागं सर. फुटते का नाही बापूला का? हा, कठीण आहे लागा. हम्म? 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 अत्तर. हं? आ, कुठे गेलं रे? लगा टरफारच निघतो नुसतं. लय कठीण नारळ आहे लगा. हा, निघाला निघाला, एवढा तुकडा निघाला बघा. खा. आणि ते झोपला काय?
आला तोपर्यंत कोणाचा फोन तुम्हाला सांगतो. आबा, आबा काय झोपला, डबल झोपला आबा. ऊ केलं, झोपला. भुलून गेलाय जीव मित्रांनो, काय सांगायचं आहे. सगळं गबावं लागतंय. ही जुंधळ इकडं पडलं, या जुंधळ काढतोय रोज सकाळ सकाळचं थोडं थोडं. आलंय आता होतं मला सांगतो. पेंड्या बांधायच्या, सगळं बघावं लागतं या घरातलं, दारातलं, अंगणातलं, शेतातलं. अजून वरनं म्हणायचं का करतोय आई इथं खातोय. मलाच म्हणायचं आई इथं खातोय, तो का करतोय आज? तू काय तुझ्या बापाया आणून घालतोय का? राती म्हणली तर 9:30 10 वाजता राती झगडा अरे थोरी येऊन तू काय तुझ्या बापायातलं घालतोय का आता, असं म्हणते ती मला. मग मला पण वाटतं ना कधी कधी, हे असं एवढं हे करूस तर कोण घ्यायला लागलं खपून सांगा हो. आ मी बोललो रात्री रागाय भरात आबाला, तुझ्या अंगात नखराय म्हणलं, तुला हे कळना. पण मी जरी माझ्या भावाला रागानं बोललो असतो, शेवटी मलाच माही येणार हो. भावाची भावालाच माही येत असते ना, सांगा बरं. मस्त थोरलाय बरं, राग आल्यानं वराडलो जरा, तुला काय ही नाही म्हणून, बायको तुला ही करणार म्हणून जरा वराडलो तर लगेच ती नवऱ्याला लगेच फुला लागली, बघा भाऊ कसा बोलला. अरे भाऊ कसा बोलला, माझाच भाव आहे बोललो तर मी भावाचा भाव माझा. तुला एवढ्या पंचायतीने फोडण्यात टाकायची काय गरज आहे का? हां, आम्हाला जशी एकमेकांची माहीत येईल तशी तुला येणार आहे का? तू आलीस की वेगळंच करायला आम्हा दोघाला. कधी वाय राहतील, कधी माझ्या हातात गबाळ येते, कधी कारभार पण माझ्या हातात येतोय. त्याला हावरूनच गेलीस नुसती तू. हावरून गेल्याशिवाय तुला कायच नाही. तुला आनंदच मिळेना तुला जीवनात. तुला आनंद जीवनात एकच आहे, ही घर फोडायचं आणि माझ्या हातात सगळं गबाळ आलं पाहिजे आणि घराचा करता मी झाला पाहिजे असं तुला वाटतंय. घर द्यायला बी ना काय नाही, पण डंकाला लावचाल. अरे माझ्या हातात आहे म्हणून मी सुरळीत चालवतोय. घरावर डोंगर होता ती सगळा सफाई केला, ही ध्यानात असू द्या, विसरून जाऊ नका लगेच. ज्यावेळेस डोंगर होता त्यावेळेस का म्हणली नाही मला वाहिलं पाहिजे, मी काम करत नाही. आई होती तेव्हा कसं तुझ्या तोंडातनं शब्द निघाला नाही तेव्हा सर कशी का खाली म्हणत डोंगर होता ना, डोंगर दिसत होता पुढं. ग बसून लय नखरा येतो तुझ्या अंगात, पण तुझ्या नखऱ्याला आम्ही घाबरण्यात नाही, कळलं का? तू किती बिन धिंगाणा घाल, आम्ही 15 दिवस बंद पाडू, 8 दिवस पाडू, महिना पाडू, पण ती करणारच. बस तशीच आतच बस चूल मांडून तू.